मार्गशीर्ष गुरुवार येतोय आणि अवघ्या काही दिवसातच आहे. त्यामुळे बघा, बऱ्याच ताई काय करतात, मार्गशीर्षला अचानक बुकिंग करतात दोन दिवस. तर ज्या ताई ऑनलाईन घेणार आहेत त्यांना कुरिअर वेळेवरती मिळण्यासाठी आत्तापासूनच बघा भरपूर ताईंचं बुकिंगचा. तर हा नागपूरवरून बघा मनीषा ताईंचा बघा सुंदर असा कमळाचा महालक्ष्मीचा मुखवटा ताईंनी बुकिंग केलेला आहे. त्यात बघू शकताय डोंबिवलीवरून पूजा पाटील, डोंबिवलीवरून पूजा पाटील ताईंचा बघा सुंदर असा फायबरचा कमळाचा मुखवटा ताईंचा ऑर्डरचा आहे. त्यात बघू शकताय कोल्हापूरवरून अस्मिता जाधव ताईंनी बघा भस्म असणारा महालक्ष्मीचा मुखवटा घेतलेला आहे. त्यात बघू शकताय कर्जतवरून खूप सुंदर असं बघा सुषमा ताईंनी कर्जतवरून ऑर्डर केलेला आहे सुंदर असा महालक्ष्मीचा मुखवटा. ह्याला चंद्रकोर आहे आणि ह्याला टिकली आहे, तुम्ही बघू शकताय. जर कधी चंद्रकोरच्या ऐवजी जर टिकली आली तरी समजून घ्या, कारण पॅकिंगचा लोड जास्त आहे. आणि ज्यांना ऑनलाईन हवे आहेत त्यांनी आजपासूनच ऑर्डर करा. कुरिअर मिळायला आठ नऊ दिवस लागतात ताईंनो. आणि ज्यांना प्रत्यक्षात आमच्या शॉपला यायचं आहे, उद्या मी शॉपला आहे एक ते पाच पर्यंत, त्या वेळेमध्ये महालक्ष्मी आईचे मुखवटे, साडी, कुंचन सेवा, पूजा साहित्य घ्यायला तुम्ही येऊ शकता. त्याच्यात बघू शकता सुंदर असं बघा एक कमळ सुद्धा आपल्याकडे मोठ्या साईजमध्ये अवेलेबल आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही कलश ठेवून माता लक्ष्मीचा छानसा मुखवटा तुम्ही कलश मांडू शकताय, सुंदर पूजा करू शकताय. धन्यवाद.